नमस्कार, माझं नाव दादा कळसाईत, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी व सर्व टाकळी ग्रामस्थ. आज टाकळी ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर मानवी मैत ह्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर झालेला आहे आणि लोक येण्यासाठी वाट बघत आहे आम्ही, कारण हे थोरले बंधू आहेत, यांची मुलं येणार आहेत म्हणून आम्ही वाट बघत आहेत. यांची मुलं क्लास 1 अधिकारी आहेत की थोरला मुलगा तहसीलदार आहे, धाकटा मुलगा BDO आहे आणि मधवा मुलगा मोजणी अधिकारी आहे. परंतु ह्या मैत व्यक्तीनं एवढी पोरं हुशार केली, क्लास 1 अधिकारी केली, पण आज ह्यांना जाळण्यासाठी या टाकळी गावामध्ये मशानभूमी नाही. म्हणून आज ह्या ठिकाणी जोपर्यंत तहसीलदार, BDO साहेब, मोजणी अधिकारी यांची मुलं येसतोर आम्ही ही मैत ह्या ठिकाणी हलवणार नाही आणि ती तिन्ही मुलं आल्यानंतर या ठिकाणी आम्ही मशानभूमी तिरडीमध्ये घेऊन जाणार आहे. तिरडी आंदोलन हा ह्याचा उपक्रम, कारण एक वेगळा मेसेज टाकळीमधून गेला पाहिजे की आमच्या गावाला 30 वर्षापासून अशी परिस्थिती आहे, बाहेरून लोक जरी आली मैतासाठी तर आमच्या टाकळी गावातल्या लोकांना शिव्या दिल्या जातात की तुमच्या गावाला मशानभूमी नाही. म्हणून आम्ही एक वेगळं आंदोलन ह्या ठिकाणी उभा केलेलं आहे. प्रशासनाने आणि पालकमंत्र्यांनी ह्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण आज आम्ही अधिकारी आल्यानंतर खाली मशानभूमीमध्ये नेणार आहे. त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, काय वस्तुस्थिती आहे ती पूर्ण आपल्याला सगळ्याला लक्षात येईल. आणि जोपर्यंत ह्यांची मुलं, मैताची मुलं जोपर्यंत येत नाहीत, BDO साहेब, गट विकास अधिकारी आणि मोजणी अधिकारी, तोपर्यंत ही मैत ह्या ठिकाणीच ग्रामपंचायतच्या कार्यासमोर ठेवण्यात येणार आहे.